म्हणजे आपण पाहिलं की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन झालं, मला जर ते जमलं नाही तर ते मी क्लिनिकमध्ये जाऊन करेल, क्लिनिकल ब्रेस्ट एक्झामिनेशन आहे. त्याच्यानंतर गोल्ड स्टँडर्ड म्हटलं जातं की तुम्ही जर जगभरात म्हणाल तर ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्शनसाठी गोल्ड स्टँडर्ड काय आहे, तर मॅमोग्राफी आहे. आता सगळ्यांना मॅमोग्राफी हा शब्द सगळ्यांनी ऐकलेला आहे. मॅमोग्राफी काय आहे की एक सोप्या प्रकारचा ब्रेस्टचा एक्सरे. मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगतोय, मी कोणतीही डॉक्टरची भाषा वापरत नाही आहे, तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतो की ब्रेस्टचा एक्सरे काढला जातो मॅमोग्राफीमध्ये आणि हे गोल्ड स्टँडर्ड आहे जगभरात प्रिव्हेंटिव्ह म्हणून. तसंच जर कॅन्सर झालेला असेल तर प्रॉग्नॉसिस म्हणजे मॉनिटर करण्यासाठी तुम्हाला मॅमोग्राफी वापरल्या जाते. मॅमोग्राफीमध्ये काय होतं की तुमचे ब्रेस्ट जे आहे त्या एका दोन मेटल प्लेटमध्ये प्रेस केल्या जातात आणि एक्सरे पास केला जातो. सोप्या भाषेत सांगतो मी. आणि त्याच्यामध्ये जर काही स्ट्रक्चर तयार होत असेल which is related to tumour, म्हणजे कॅन्सरशी रिलेटेड एखादं स्ट्रक्चर तयार होत असेल, एखादी गाठ तयार होत असेल तर ती आपल्याला मॅमोग्राफीमध्ये दिसते. पण प्रॉब्लेम असा आहे की मॅमोग्राफी करताना ही प्रोसिजर अतिशय पेनफुल आहे. ऑलमोस्ट 12 lbsचं प्रेशर टाकलं जातं, म्हणजे फ्लॅटन केलं जातं ब्रेस्ट आणि मग एक्सरे पास केला जातो. तर ही प्रोसिजर थोडीशी पेनफुल आहे. आणि WHO सांगते की मॅमोग्राफी जनरली रेकमेंडेड कोणासाठी आहे, ज्यांचं वय वर्ष 40पेक्षा अधिक आहे, किमान वय 40 पाहिजे मॅमोग्राफी करायची असेल तर. आणि आपण पाहिलं मग की भारतामध्ये प्रमाण जे आहे ते 4% जे प्रमाण आहे ते 20 ते 30 वर्ष वय आणि जे 16% प्रमाण आहे ते 30 ते 40. मग हे जे लोक आहे, जे 20 ते 40मधल्या ज्या महिला आहे त्या मॅमोग्राफीसाठी इलिजिबलच नाही आहे. WHO सांगतो की 40 वर्ष वय असेल तरच तुम्ही मॅमोग्राफी करायला पाहिजे. मग यांच्यासाठी काय पर्याय आहे? म्हणजे मॅमोग्राफीचा हा एक थोडासा डिसॲडव्हान्टेज म्हणूया, त्रुटी म्हणूया आपण, की वय वर्ष 40 पाहिजे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर ती पेनफुल प्रोसिजर आहे, त्याच्यामध्ये एक्सरे पण वापरला जातो. आणि जर तुम्ही आता पुष्कळ रिसर्च चालू आहे जगभरात, X-ray itself is a source of cancer. म्हणजे जास्त जर तुमचा एक्सरेला तुमचं एक्सपोजर असेल तर जेनेटिक म्युटेशन होतं आणि कॅन्सर व्हायची संभावना वाढते. Probability of being cancer patient हे वाढतं त्या एक्सरेमुळे. त्यामुळे मॅमोग्राफी तुम्ही रिपीटेडली करू शकत नाही, कारण त्यामध्ये एक्सरे वापरलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मॅमोग्राफी कोणासाठी उपयुक्त आहे? ज्यांना डेन्स ब्रेस्ट टिश्यू आहे, ज्यांचे ब्रेस्ट डेन्स आहे त्यांच्यासाठी मॅमोग्राफी उपयोगाची नाही. मॅमोग्राफी लहान मुलींची आपण करू शकत नाही. अगदी 90 वर्षांची आजी असेल ज्यांची ब्रेस्ट साईज किंवा ब्रेस्ट डेन्सिटी चेंज झालेली असते त्यांना मॅमोग्राफी करता येत नाही. म्हणजे मॅमोग्राफीसाठी खूप खूप निश सेगमेंट आहे, म्हणजे एकदम छोटा सेगमेंट येतो अगदी, की तुमची डेन्स म्हणजे तुमची ब्रेस्ट आहे ती डेन्स नको, तुमचं वय 40 वर्षापेक्षा जास्त पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला ते पेन सहन पण झालं पाहिजे जे मॅमोग्राफी प्रोसेसमध्ये होतं. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आपल्याला लक्षात येईल की मॅमोग्राफीला खूप सारे लिमिटेशन्स आहे.
गोल्ड स्टँडर्ड जरूर आहे, पण त्याला तेवढेच लिमिटेशन आहे. त्याच्यानंतर मग काय वापरलं जातं की MRI वापरलं जातं. Generally MRI soft tissue scan करण्यासाठी वापरलं जातं, तर पुष्कळ वेळेस MRI पण वापरला जातो. MRIने आपल्याला लोकेशन समजते ट्युमरची ॲक्युरेटली. बट हे सगळे MRI असतील, मॅमोग्राफी असतील, त्याच्यानंतर तुम्ही सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन असेल, क्लिनिकल ब्रेस्ट एक्झामिनेशन असेल, त्याच्यानंतर सोनोग्राफी पण वापरल्या जाते. आपण त्याला सोनोमॅमो म्हणतो. सोनोग्राफीमध्ये काय की अकॉस्टिक्स वेव पाठवल्या जातात आणि काही स्ट्रक्चरल चेंजेस झालेले असेल तर आपल्याला ते समजतात. सोनोग्राफीमध्ये डिसॲडव्हान्टेज असं काहीच नाही, पण पुष्कळ वेळा काही स्ट्रक्चर त्यात डिटेक्ट होत नाही. आपण त्याला म्हणतो सेन्सिटिव्हिटी, थोडीशी सेन्सिटिव्हिटी त्याची कमी आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही पाहिलं, तुम्ही बारीक सगळं सगळं ऐकलं मी बोललोय, तर तुमच्या एक लक्षात येईल की ह्या सगळ्या मॉडॅलिटीजमध्ये कॅन्सर जर डिटेक्ट व्हायचा असेल, ब्रेस्ट कॅन्सर जर डिटेक्ट व्हायचा असेल, तर तिथे ॲप्रिशिएबल स्ट्रक्चरल चेंज अपेक्षित आहे. म्हणजे काय, तिथं अशी काहीतरी गाठ तयार होणं गरजेचं आहे, जेणेकरून हे सगळे मशीन्स, मॅमोग्राफी असतील किंवा आपला हात असेल किंवा आपले डोळे असतील किंवा MRI असतील, हे कॅन्सरला डिटेक्ट करू शकता. म्हणजे एवढी मोठी गाठ तयार होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच कॅन्सर डिटेक्ट होईल. पण आपल्याला तर अर्ली डिटेक्शन करायचं आहे. एकदा गाठ तयार झाली की मग काय होतं की मेडिकल कॉम्प्लिकेशन्स वाढतात. कॅन्सर ॲग्रेसिव्ह असेल तर तो खूप फास्ट वाढतो आणि पेशंटचं आयुष्य वाचायचे चान्सेस कमी होतात. The probability of getting life to the patient will reduce in that case. मग प्रॉब्लेम तर हाच आहे. माझं म्हणणं होतं सेमिनारच्या सुरुवातीला की आपल्याला कॅन्सर लवकर डिटेक्ट करायचा आहे आणि हे सगळ्या मॉडॅलिटी सांगतात की स्ट्रक्चरल चेंजेस जे आहे ते ॲप्रिशिएबल पाहिजे, ते डिटेक्टेबल पाहिजे, त्याच्यानंतरच मी सांगेल की कॅन्सर होतं. तर हा मोठा प्रॉब्लेम आहे की नाही? आणि ह्या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठे रेडिएशन इन्वॉल्ड आहे, कुठे ना कुठे रेडिओ ट्रेसर टाकल्या जातात जे नेफ्रोटॉक्सिन आहे. जर तुम्ही पेट स्कॅन ऐकलं असेल नाव, आता नवीन टेक्नॉलॉजी वापरल्या जाते जी मेटाबॉलिझमवर कॅन्सर डिटेक्ट करते. त्याच्यामध्ये काय की FDG म्हणजे ग्लुकोज टाकल्या जातं एक्सेस आणि ट्युमर ग्लुकोज कन्झ्युम करतं आणि त्याच्यावरनं कॅन्सरच्या ट्युमरचा शोध घेतला जातो. ह्या सगळ्यांमध्ये ना काही ना काही साईड इफेक्ट्स होतात. म्हणजे रेडिओ ट्रेसर टाकलं तर नेफ्रोटॉक्सिन आहे म्हणजे किडनीजला त्रास होतो. FDG टाकलं तर एखादा शुगरचा पेशंट असेल तर त्याची शुगर वाढून जाते. ह्या सगळ्या प्रोसिजर खूप लेंदी आहे, ज्या आपण रोज रिपीट करू शकत नाही, महिन्याच्या महिन्याला रिपीट करू शकत नाही आणि त्याच्यामध्ये काही ना काही साईड इफेक्ट आहे. आणि सगळ्यात मोठा त्याचा डिसॲडव्हान्टेज किंवा त्रुटी म्हणूया की स्ट्रक्चरल चेंज झाल्याशिवाय कॅन्सर डिटेक्ट होऊ शकत नाही. पहा बरं किती सारे प्रॉब्लेम्स आहे. एक तर रेडिएशन इन्व्हॉल्ड आहे, पेन आहे, त्याच्यानंतर स्ट्रक्चरल चेंज मोठं असेल तरच मला कॅन्सर डिटेक्ट होतो. म्हणजे उदाहरण झालं तर मॅमोग्राफीसाठी अंदाजे 8 mmची गाठ तयार झाल्यानंतर मॅमोग्राफी कॅन्सर डिटेक्ट करते, हे रिसर्च पेपरमध्ये खूप ठिकाणी लिहिलेलं आहे.
त्याच्यानंतर रॅडिएशन पाहिलं, ॲप्रिशिएबल चेंज पाहिलं, पेनफुल प्रोसिजर आहे, कधी कधी इंजेक्शन्स दिले जातात रेडिओ ट्रेसरचे, कॉन्ट्रास्ट एन्हॅन्सर्स वापरले जातात, त्याच्यानंतर FDG वापरलं जातं, त्याच्यानंतर प्रोटीन वापरलं जातं, ज्याचा काही ना काही साईड इफेक्ट आहे. मग आपल्याला अशी एखादी टेक्नॉलॉजी आहे का की जी खूप सोपी आहे, ज्याच्यामध्ये मला no touch, no pain, no radiation, काहीही वय असलं तरी मला वापरता आली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचा कोणताही मला साईड इफेक्ट नको आणि महत्त्वाचं कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये म्हणजे ट्यूमर फॉर्म व्हायच्या आधीच डिटेक्ट झाला तर किती बरं होईल वा. आणि अशी टेक्नॉलॉजी आहे का याचा शोध आपल्याला ह्या सिरीज थ्रू घ्यायचा आहे.